नमस्कार मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस आता इकडे ह्या नैनाने आपल्या कलावरती जे काही खोटे आरोप लावलेले असतात, नैनाने सर्वांसमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो की मी फक्त नावारूपाला आहे, कारण जे काही डाव आहे तो सर्व कलाने आखलेला आहे आणि यामध्ये फक्त माझा वापर करून सर्व खेळ खेळण्यात आलेला आहे. असं जेव्हा ही नैना सर्व चांदेकरांना सांगत असते त्यावेळेस नैनाचं जे काही हे बोलणं असतं ते कलाला अजिबात पटलेलं नसतं. कलाला ह्या नैनाचा खूप राग आलेला असतो. तर सरोज मॅडमला सुद्धा नैना जशी बोलते तसं अगदी खरं वाटत असतं. सरोजला वाटत असतं की ह्या दोघी बहिणी अगदी सारख्याच आहे, दोघींचाही एकमेकांशी सर्व काही प्लॅन करूनच हा जो काही खेळ झालेला आहे तो सर्व आता समोर आल्यामुळे या दोघी एकमेकींची नावे समोर करत आहे असं या सरोजच्या मनाला जरी वाटत असतं तरी पण या आपल्या कलाची काही चूक नसते. कलाला माहीत पण नसतं की नैना ही खोटेपणाचं जे काही प्रेग्नन्सीचं नाटक करते हे सर्व खोटं आहे म्हणून. ज्यावेळेस नैनाचा जो डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो ह्या कार्यक्रमामध्ये जेव्हा नैनासाठी ही कला ज्यूस घेऊन रूममध्ये गेलेली असते त्यावेळेस या नैनाच्या खोट्या प्रेग्नन्सीचा बॉम्ब ह्या कलासमोर फुटलेला असतो. कारण नैनाच्या पोटाला जे काही खोटं पोट लावलेलं असतं ते पोट आता ह्या नैनाने साईडला काढून ठेवल्यामुळे हे कलाच्या समोर सत्य आलेलं असतं. तेव्हा त्याच समोर आता कलासमोर हे सत्य समोर आल्यामुळे इकडे कलाने ह्या नैनाला त्या बाबतीमध्ये खूप मोठा खुलासाही केलेला असतो की अगं ताई, तू कशासाठी हे सर्व करते, अगं तू प्रेग्नंट नाही आहे, हे जर या चांदेकरांना समजलं तर काय होईल याचा विचार तू कधी का केला नाहीस, एवढी मूर्खासारखी कुठे वागत असतात का, तुला कसं पटलं हे सर्व वागायला, असं खूप काही कला जेव्हा ह्या नैनाला बोलत असते त्यावेळेस नैना बोलते की हे बघ, जाऊ दे, मी जे केलं ते केलं, परंतु तू आता हे सर्व सत्य या चांदेकरांसमोर आणू नको, अशी धमकी जेव्हा ह्या नैनाने कलाला दिलेली असते त्यावेळेस आता कलासुद्धा या नैनाकडेच बघत राहते. कारण आता कलाला खूप आश्चर्य वाटत असतं की नैना तर एवढी मोठी चूक करून बसली आहे, वरून आपल्याला सुद्धा हे सर्व सत्य समोर आणायचं नाही अशी धमकी देत आहे. किती डेअरिंग झाली या नैनाताईमध्ये, असे खूप काही प्रश्न ह्या कलासमोर येतात. आणि जेव्हा आता सर्व सत्याचा बॉम्ब ही रोहिणी सर्व चांदेकरांसमोर फोडते त्यावेळेस ही नैना आता या रोहिणीला बोलते की नाही नाही, यामध्ये माझा एकटीचा हात नाही तर कलासुद्धा ह्या प्लॅनमध्ये सामील आहे, कलानेच मला हे सर्व करायला सांगितलं होतं. असं जेव्हा ही नैना सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असते त्यावेळेस ही सर्व आता ऐकून इकडे कलाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण कलाला वाटत असतं की मला तर काहीच माहीत नाही आहे आणि नैनाताई माझं नाव सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते, तर आता ही कलाला सत्य अजिबात पटत नसतं, त्यामुळे नैना ही सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते की मी यामध्ये माझा काही संबंध नाही आहे आणि मी यामध्ये निर्दोष आहे, हे मी तुम्हाला सर्वांना 2च दिवसामध्ये सिद्ध करून दाखवेल. फक्त मला तुम्ही 2 दिवसांचा वेळ द्या. 2 दिवसांच्या वेळेमध्ये मी तुमच्यासमोर सर्व काही पुरावे सिद्ध करून दाखवेल की माझा ह्या नैनाताईच्या खोट्या प्रेग्नन्सीची कुठलाही आणि काही संबंध नाही आहे. असं जेव्हा ही कला आता सर्वांसमोर बोलते त्यावेळेस इकडे सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. परंतु अद्वैतचा आपल्या कलावर खूप कॉन्फिडन्स असतो. माझी कला कधीच असं वागणार नाही आहे असं अद्वैतचं मन अद्वैतला सांगत असतं. आणि अद्वैतने आता सर्वांना तसं सांगण्याचा प्रयत्नही केलेला असतो की कला खरे असं कधीच वागणार नाही आहे, कारण मला कलाची खूप गॅरंटी आहे, ती प्रत्येक वेळेस मला सर्व काही सत्य जे आहे ते मला सांगते आणि मगच पुढचं पाऊल उचलत असते, त्यामुळे हे सर्व खोटं आहे असं पण अद्वैतने जे काही या सर्वांसमोर कलाची बाजू घेऊन सांगितलेलं असतं, त्यामुळे कलाला सुद्धा खूप मोठा एक धीर आलेला असतो की आज कुणी जरी आपली घरामध्ये बाजू घेत नसलं तरी अद्वैत चांदेकरने जी आपली बाजू घेऊन माझी बाजू भक्कम करत आपल्याला सुद्धा ह्या अद्वैतचा शब्द खरा करून सर्वांना आता दाखवायचा आहे. त्यानुसार आता कलाने पाऊल उचललेलं असतं आणि कला आता सर्वांसमोर या नैनाच्या खोट्या प्रेग्नन्सीच्या सत्याबाबतीत आपला कुठलाच काही संबंध नसल्याचे पुरावे आता ही कला गोळा करत असते. आणि त्यामुळे आता कलाने ज्यावेळेस नैना ही सौरभला कॉल करून विचारत असते त्यावेळेस सर्व फोन आता या कलाने ऐकलेला असतो. पण आता काही जरी झालं तरी हे सर्व सत्य सर्वांसमोर आणून दाखवायचं की आपला यामध्ये कुठलाही संबंध नाही आहे. अद्वैत चांदेकरचा शब्दसुद्धा सर्वांसमोर खरा करून दाखवायचा, त्याला विचारायला तोंडावर पाडायचं नाही असं या अद्वैत समोर आता कलाने ठरवलेलं असतं. आणि त्यामुळे आता ही कला या अद्वैतची साथ घेऊन या सौरभच्या शोधासाठी बाहेर पडलेली असते. परंतु सौरभचा शोध घेण्यासाठी जेव्हा कला ही बाहेर पडते त्यावेळेस आता इकडे हा सौरभ कोल्हापूर सोडून जायला निघलेला असतो. कारण राहुलने या सौरभला धमकावलेलं असतं की तू काही कर, परंतु 1 वर्षाच्या आतमध्ये तू इथे फिरकायचं पण नाही आणि पाऊल ठेवायचा नाही, असं जेव्हा या राहुलने या सौरभला सांगितलेलं असतं त्यामुळे सौरभ आता सर्व तयारीनिशी करत बॅग भरून कोल्हापूरातून बाहेर पडण्यासाठी तयार झालेला असतो. त्यावेळेस या आपल्या कलाने अद्वैतची गाडीमध्ये बसून ह्या सौरभचा शोध घेण्यासाठी जेव्हा बाहेर आलेली असते त्यावेळेस एकाच रिक्षामधून या सौरभचा पाठलाग करत ह्या सौरभला रंगेहात पकडून त्याची शर्टची गचांडी पकडत त्याच्याकडून सर्व सत्य वधून घेतलेलं असतं. कारण काही जरी झालं तरी सौरभ तुला हे सर्व आता या चांदेकरांसमोर कबुली देऊन सांगावं लागेल की माझा यामध्ये कुठलाही संबंध नसताना, माझी चूक नसताना सुद्धा मला यामध्ये ओढण्याचा प्रयत्न ही जी काही नैनाताई करत आहे त्याचं तू कबुली आता सर्वांसमोर दे. असं पण इकडे ही आपली कला आता ह्या सौरभकडून तसं सर्व काही सत्य वधून घेते. आणि ज्यावेळेस इकडे हा सौरभ बोलतो की माफ करतो मी, तुमची खरोखर यामध्ये कसलीच चूक नाही आहे, मी हे सर्वांना तुमच्या चांदेकर कुटुंबाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, असा शब्द जेव्हा या सौरभने कलाला दिलेला असतो त्याच वेळेस आता लगेच इकडे अद्वैत पण यार आपल्या सौरभला बोलतो की चुकला सौरभ, तू खूप चुकला. त्यावेळेस इकडे सौरभ आता ह्या अद्वैतची सुद्धा हात जोडून माफी मागत असतो. आणि पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे सौरभ, अद्वैत आणि कला तिघेही गाडीमध्ये बसून चांदेकरांच्या घरी येतात, इकडे सौरभला समोर बघून तर नैनाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आज नैनाचं पितळ उघडं पडणार असतं हे नैनाला पूर्णपणे कळून चुकलेलं असतं. कारण ज्यावेळेस ही कला व अद्वैत बरोबर सौरभ हा दिसतो त्यावेळेसच नैनाच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा आता कला व अद्वैत घरातील सर्वांना आवाज देऊन तिथे बोलावून घेतात आणि बोलतात की इकडे या, आज खूप मोठा सत्याचा बॉम्ब इथे फुटणार आहे, असं पण इकडे अद्वैत आता सर्वांसमोर बोलतो. आणि सर्व चांदेकरातील कुटुंब मधील जे काही सदस्य आहेत ते सर्वजण समोर येतात. आणि त्याच वेळेस आता अद्वैत बोलतो की बघा, तुम्हाला मला हेच सांगायचं होतं की कलाचा यामध्ये कुठलाही संबंध नाहीये. ह्या सौरभला हाताशी धरून या नैनाने जो काही गेम खेळला गेला होता आणि जो काही प्लॅन केलेला होता खोट्या प्रेग्नन्सीचा, आता सौरभच त्याच्या तोंडाने तुम्हाला सर्व सत्य सांगेल की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. त्यावेळेस इकडे सरोज तर खूप रागाने या नैनाकडे बघत राहते. त्याच वेळेस आता इकडे नैना ही खाली बघत असते, तर सौरभ आता नैनासमोर जाऊन बोलतो की का खोटं वागली, जे काही ह्या नैनाने खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलं होतं यामध्ये फक्त तिने मला पैसे देऊन जे काही खोटे रिपोर्ट, जे काही प्रोसिजर आहे ती सर्व मला हिने पैसे देऊन करून घेतली होती, मी तरी काय करणार. जेव्हा हा सौरभ सर्वांसमोर कबुली देत असतो त्यावेळेस नैना ही खाली बघत असते, कारण आता खूप मोठ्या सत्याचा बॉम्ब इथे फुटलेला असतो आणि सौरभने वरून सांगितलेलं असतं की यामध्ये बिचाऱ्या कलाचा कुठलाही आणि काही संबंध नाहीये, तिला यामध्ये ओढण्याचा प्रयत्नही करू नका, हे जे काही कांड कट कारस्थान केलेलं आहे ते फक्त एकट्या नैनानेच रचून केलेलं आहे, त्यामुळे काय शिक्षा द्यायची ती नैनाला द्या, परंतु बिचाऱ्या कलाचा यामध्ये कुठलाच दोष नसल्याचं या सौरभने सर्व चांदेकरांसमोर सांगितल्यामुळे आता कलाची बाजू अगदी भक्कम झालेली असते आणि अद्वैतचा जो काही कलावर कॉन्फिडन्स असतो तो सुद्धा आज अगदी खरा ठरलेला असतो. त्यामुळे आता आबा तर या कलाचं कौतुक करत असतात आणि बोलतात की मला माहीत होतं कला ही या घरची एक लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या पावलांनीच ती या घरामध्ये आलेली आहे, त्यामुळे कलाचा यामध्ये कुठलाच काही हात नसल्याचे मी अगोदर पण बोललो होतो. ही नैना जी आहे ना ती खोटारडी मुलगी आहे, अजिबात या घरात तुला थारा नाही, आत्ताच्या आत्ता तू बॅग भरायची आणि इथून निघायचं, असं पण इकडे आता हे आबा सर्वांसमोर आपला निर्णय सांगतात. आणि सरोज तर ह्या नैनावर इतकी काही भडकते, जोरामध्ये या नैनाच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि नैना आता रडत असते. त्याच वेळेस आता रोहिणी पण तिथेच असते.
तर रोहिणी बोलते की मला माहीत होतं हे सर्व या नालायक मुलीनेच खेळ खेळलेला आहे, परंतु आपल्याला माहीत नव्हतं की कलाचा यामध्ये हात आहे की नाही, परंतु आज पुराव्यानिशी सर्व सिद्ध झालेलं आहे असं पण इकडे आता ही रोहिणी बोलत असते. आबा हे बोलतात की इथून पुढे या चांदेकरांच्या थोरल्या सुनेचा जो मान आहे माझ्या कलाचा, तिला आता मी घरातील सर्व जबाबदारी तिच्यावर देऊन घराच्या चाव्यासुद्धा तिच्या हाती सुपूर्द करणार आहे, असे पण आबा आपला निर्णय सर्वांसमोर सांगतात. तर इकडे कला बोलते की आबा नका, आबा इतक्या लवकर माझ्यावर एवढी जबाबदारी तुम्ही टाकू नका, असं पण इकडे ही कला जेव्हा आबाला बोलत असते तेव्हा आबा बोलतात की नाही कला, खरोखर तू ह्या घरची एक लक्ष्मी आहे, असा तुला मी जो मान देत आहे ना तो तू नाकारू नकोस. खरोखर तू ह्या घरची लक्ष्मी आहे, आज तू ते सर्वांसमोर पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्यामुळे या घरातील लक्ष्मीचा मान आहे तो मी तुला देणारच आहे आणि तूच ह्या घरची खरी लक्ष्मी आहे, असं पण इकडे आबा आपला निर्णय सर्वांसमोर सांगतात. आणि इकडे आता नैनाची हकलपट्टी कायमची घरातून होणार असते, म्हणजे झालेलीच असते. आता नैना ही आपली बॅग भरून लगेच तेथून जाणार असते. तर मित्रांनो बघा, आपली कला सर्व पुराव्यानिशी सिद्ध करून सर्व सत्य समोर आणून ह्या नैनाच्या खोट्या प्रेग्नन्सीचा बॉम्ब तर आता इकडे कलाने फोडलेलाच आहे, परंतु आता ह्या रडकुंडीला आलेल्या नैनाची कशी हकलपट्टी होणार आणि नैनावर कुठले दिवस येणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.